3.5 शक्तिपीठापैकी एक असणारी महाराष्ट्राची कुलस्वामिनी कोल्हापूरची अंबाबाईच्या मूर्तीच्या बद्दल गंभीर स्वरूपाची माहिती पुढे आली आहे. करवीरपीठाचे शंकराचार्य तसेच धर्मपंडितांनी आणि सर्वसामान्य भक्तांनी या मूर्तीच्या संवर्धनासंदर्भात विचारविनिमय करून आवश्यक ते निर्णय तातडीने घ्यावेत, तसेच मूर्तीची हानी थांबवावी, आवश्यक असेल तर धर्मपंडितांच्या सल्ल्याने आवश्यक ती कारवाई करावी, यासाठी जनजागृती होण्याची गरज आहे, असे आवाहन त्र्यंबकेश्वर येथील देवस्थानच्या माजी विश्वस्त आणि समाजसेविका श्रीमती ललिता शिंदे यांनी नाशिक येथे पत्रकार परिषदेत केले. पत्रकार परिषदेत बोलताना त्या म्हणाल्या की देवीच्या तीन शक्तिपीठांपैकी असणारी कोल्हापूरची अंबाबाई ही सर्व महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. लाखो करोडो भाविकांची अंबाबाईवर मोठी श्रद्धा आहे. मोगल राजवटीमध्ये मंदिरावर अतिक्रमण झालं. आदिलशाहीच्या आक्रमण काळामध्ये तत्कालीन स्त्री पूजकांनी आई अंबाबाईची मूर्ती लपवून ठेवून ऐतिहासिक मूर्ती वाचवण्याचा उल्लेख विविध धर्मग्रंथ आणि पुस्तकात आढळतात. उपलब्ध माहितीनुसार छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये मूर्तीला काही नुकसान झाल्यावर छत्रपती शाहू महाराजांनी एक धर्मसभा बोलावून त्यामध्ये विद्वान पंडित, ज्ञानी, न्यायाधीश अशा सर्वांना एकत्र करून आई अंबाबाईच्या मूर्तीबद्दल काय निर्णय घ्यावा असे धर्मसभेला आवाहन केले होते. आताच्या ताज्या परिस्थितीनुसार आई अंबाबाईची मूर्ती ही अत्यंत नाजूक स्थितीत आहे, पण याबद्दल स्पष्टपणे बोलायला कुणी पुढे येत नाही. आई अंबाबाईची सध्याची स्थिती कशी आहे याबद्दल तज्ज्ञांचे म्हणणे भाविकांसमोर आणणे आवश्यक आहे. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे आवश्यक ते सर्व पूजाविधी या मूर्तीचे होणे आवश्यक आहे, परंतु असे पूजाविधी खरोखर पूर्णपणे होतात किंवा नाही याबद्दल भाविकांमध्ये साशंकता निर्माण झाली आहे. हिंदू धर्माचे प्रमुख द्वारकापीठ करवीर पीठाचे शंकराचार्य यांनी याबाबत प्रमुख धर्मगुरू म्हणून धर्मसभा तातडीने बोलून त्यावर निर्णय करावा. कोल्हापूरची ओळख अंबाबाई देवस्थानमुळे प्रामुख्याने आहे, त्यामुळे स्थानिक करवीरवासियांनी या प्रश्नामध्ये स्वयंस्फूर्तीने लक्ष घालावे. मूर्तीचे संवर्धन संदर्भात अवस्थेबद्दल काही गंभीर प्रश्न असतील तर धार्मिक ग्रंथामध्ये त्याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन आहे. धर्मसभेमध्ये याबद्दल निर्णय व्हावा असे देखील आवाहन कोल्हापूरसह महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिक ललिता शिंदे या प्रसंगी केले.
आता हे कसं आहे, आता हा प्रश्न खूप अवघड आहे, पण मग देवीची सेवा आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. फक्त सेवा आहे. आणि जर आपण हे सगळे धर्म पाळतो, आपले शास्त्र पाळतो गुरुजी, तर तुम्ही पण, तुम्हाला पण सांगते की तुम्ही पण आवाज उठवा.
सगळ्यांनी एकत्र या आणि आईची हालत थांबवा.
त्या मूर्तीमध्ये ते एक पाषाण असतं, परंतु आपण त्याच्यावरती प्राणप्रतिष्ठा करून देवत्व करतो आणि त्याच्यामध्ये आपण प्राण ओतत असतो. आणि जर त्या प्राणाचं असं जर होत असेल तर ते एक पाषाण नसून मग दुसरं काहीच नाही आहे. आणि मग आपण कुठे ना कुठे आपला इथे आपल्या धर्मासाठी ही खूप लज्जास्पद गोष्ट आहे. तर आपण सगळ्यांनी ह्याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटतं. इवन हे माझ्या एकटीचं किंवा ललिता शिंदे ह्यांचं काम नाही आहे, हे सगळ्यांसाठीचं आहे. ती आपली आई आहे आणि आपण जसं मानतो, आपण ही जी सृष्टी निर्माण केलेली आहे ही आपल्या धर्मानुसार ती त्यांनी केलेली आहे. जर त्यांचं आपण काळजी नाही घेऊ शकत मग आपला काय उपयोग? आपल्याला देवाने एवढं सगळं दिलं आहे, आपल्या धर्मशास्त्रानुसार आपल्या ग्रंथांमध्ये लिहून ठेवलं आहे, यथा देह तथा देव. जसं आपल्या देहाला जेवण लागतं, आंघोळ लागते, तसंच त्या देवालाही तिथे लागत असतं. तर ह्या सगळ्यासाठी काहीतरी झालं पाहिजे असं द्या आणि त्याच्यावरती तुम्ही काही ना काही ह्याच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे. आणि मी सगळ्यांना विनंती करते की हा मुद्दा फक्त धार्मिक आहे, ह्याच्यामध्ये आम्हाला कोणालाही कसल्याही प्रकारची ठेच पोहोचवायची नाही आहे आणि कृपया करून ह्याच्यामध्ये कोणीही राजकारण करू नये अशी माझी इच्छा आहे. मी खूप साधारण मनुष्य आहे, पण जर तुम्ही देवाच्या बाबतीमध्ये असं करत असाल तर देवापेक्षा मोठं कोणीच नाही असं माझं म्हणणं आहे.